कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या दरम्यान माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव या ठिकाणी आलेले आहेत. जाधव साहेब, काय सांगाल तुम्ही या निवडणुकीबाबत?
हा, ही निवडणूक एकतर्फी होणार आहे. आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी जो जिल्ह्यामध्ये विकास कामं जी केलेली आहेत आणि या शहरामध्ये सुद्धा गेले अनेक वर्ष काम आमदार मंत्री महोदय असताना काम केलेलं आहे आणि लोकांना विकास हवा आहे आणि जनतेचा विश्वास राणे साहेबावर आहे, पालकमंत्री साहेब यांच्यावर आहे. त्याच्यामुळे आमच्या सर्व जागा इथं निवडून आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलावडे आणि प्रभाग क्रमांक 8 मध्ये असणारे आमचे मित्र गौतम कुडकर हे मोठ्या संख्येनं इथं विजय होणार आहे. कारण लोकांना विकास हवा आहे. लोकांनी आता जी शहर विकास आघाडी जी केली, काय केली त्यांनी? एवढी वर्ष लोक कुठे होते विकास? एवढे यांना वर्ष विकासापासून कोणी रोखलं होतं? विविध पक्षाची लोक काम करत असताना सत्तेत होती, सत्तेच्या बाहेर होती, कधी सत्तेत होती. मग त्यावेळी त्यांना कणकवली शहराचं विजन का दिसलं नाही? आताच का दिसलं? केवळ आणि केवळ विकासाच्या नावावर लोकांची दिशाभूल करायची आणि मते पारड्यात पडून यायचा असा त्यांचा कुटील डाव आहे. आणि कणकवलीकर, कणकवली शहरातील मतदार, कणकवलीची जनता यांना कंटाळलेली आहे आणि आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कणकवलीकर अन्य 3 सुद्धा आमच्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडून येणार आहेत. त्यामुळे अजिबात आमच्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही. अगदी आंबा वाढता जो प्रतिसाद तुम्ही बघताय तो केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्वचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडून येणार आहेत.
बरेच दिवस या वार्डामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने आपण विविध वार्डामध्ये जात आहे, काय तेथील लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
कोविड कालावधीमध्ये विधवा झालेल्या महिलांना स्वतः पुढाकार घेत महिला आणि बालकल्याण खात्यातर्फे या योजनेचा मानवतेच्या अंगाने योग्य तो अभ्यास करून नगराध्यक्ष या नात्याने समीर नलावडे यांनी 17 महिलांना प्रत्येकी 25,000 रुपयांचा आर्थिक लाभ मिळवून दिला.
तुम्हाला सांगतो, कारण लोकांनी, कारण या जिल्ह्याचं नेतृत्व करणारे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्यावर जिल्ह्यातील आणि या शहरातील लोकांचा प्रचंड विश्वास. ही निवडणूक तुम्हाला मी सांगतो की लोकांनी आपल्या आता हातात घेतले, लोकांनी ठरवलं की आम्हाला कोण हवेत.
घरोघरी जाऊन घरकाम करणाऱ्या आणि मोलमजुरी करणाऱ्या चरितार्थ चालवणाऱ्या महिलांचा सन्मान देखील करण्यात आला.
लोकांना भारतीय जनता पार्टी हवी, लोकांना आदरणीय आमचे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार आमचे दादा नारायणजी राणे साहेब यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी निवडून द्यायचं आहे.
तसेच घरोघरी पेपर विक्रेता म्हणून काम करणाऱ्या आणि मासे विक्री करून गुजराण करणाऱ्या महिलांचा देखील सन्मान आणि सत्कार करून संवेदनशील नगराध्यक्ष पदाचा एक आदर्श समीर नलावडे यांनी घालून दिला.
प्रदेश अध्यक्ष आदरणीय आमचे
याच आदर्शाला पुन्हा आपण सगळ्यांनी न्यूया.
रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला इथं जिंकायचं आहे.
कमळ या निशाणी समोर बटन दाबून समीर नलावडे यांनाच नगराध्यक्ष करूया.
आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व लोक इथं अगदी तळमळीने काम करतात आणि लोकांनी ठरवलंय की जे प्रलोभन दाखवतात, लोकांना खोटी माहिती देतात, लोकांमध्ये दिशाभूल करतात, विकासाच्या नावाखाली प्रलोभने दाखवतात.
मनसोक्त खाणे, खेळणे, फिरणे यासोबतच सेलिब्रिटींच्या गाण्यांचा शो, लहान मुलांना दिली जाणारी छोटी छोटी बक्षिसे यामुळे प्रत्येक वर्षी लहान मुलं आणि त्यांचे पालक देखील या स्वच्छंदी मोकळ्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात.
मगाशी म्हटलं पण ह्या लोकांना कोणी रोखलं होतं विकासापासून, विकास करण्यापासून कणकवलीकरांचा? मग आता तुम्हाला मुहूर्त सापडला की काय निवडणुकीत तोंडावर आम्ही विकास करणार?
समीर भाईंची संवेदनशीलता हे जबाबदार नेतृत्वाची आहे. या छोट्यांच्या महोत्सवात विविध स्पर्धा घेऊन लहान मुलांना बक्षिसे आणि खाऊ दिला जातो.
यांनी विकास करणारी लोक काही वर्षापूर्वी सत्तेत होती, ते सपशेली अपयशी ठरली आणि आता लोकांनी ठरवलं, मगाशी म्हटलं ही निवडणूक लोकांनीच आपल्या हातात घेतलेली, लोकच त्यांचा पराभव त्यांचा करणार आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार निवडून येणार आहेत.
निरागस, बोबड्या आणि किलबिलणाऱ्या मुलांच्या जल्लोषाने कणकवली नगरीला या महोत्सवाची एक अनोखी झालर प्राप्त होते. सर्व थरातील नागरिकांचे आणि लहान मुलांचे मन जाणारे हे नेतृत्व.
धन्यवाद.